बदलापूर पूर्व एम I D C परिसरात डी के फार्मा प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे. या कंपनीला आज दुपारी बाराच्या सुमारास भीषण आग लागली. शॉर्ट सर्किट झाला असल्यामुळे ही आग लागली असल्याची माहिती डी के फार्मा या कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी दिली आहे. सुदैवानं या कंपनीतच आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी लागणारं फोम, पुरेसं पाणी व इतरही व्यवस्था असल्यामुळे कंपनीमधील कर्मचाऱ्यांनी सुरुवातीचे अर्धा तास आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाल्यानंतर अग्निशमन दलालाही आग विझवण्यात काही मिनिटांमध्येच यश आलं. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून कंपनीचं मात्र मोठं नुकसान झालं आहे. नेमकं संपूर्ण प्रकरण काय घडलं या संदर्भात अधिक माहिती दिली आहे फार्मा प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमधील कर्मचाऱ्यांनी.
खरं तर आज सकाळी एक छोटंसं आमच्या इथे शॉर्ट सर्किट झालं आणि शॉर्ट सर्किट झाल्यानंतर जे समोर आमचे रॉ मटेरियल्स ठेवले होते तर त्यांनी पेट घेतला आणि तो पेट घेतल्यामुळे ही जी आग लागली. पण म्हणजे नशीब होतं आमचं की त्या आगीमध्ये कुठल्याही प्रकारचा कोणाला साधं खरचटलंही नाही, एक आमचं नशीब होतं.
आणि दुसरं असं की आमच्याकडे सगळी सिस्टीम्स अवेलेबल होती, फोम सिस्टीम्स आमच्याकडे अवेलेबल होती आणि जे फायर ब्रिगेडचे जे सोनावणे सर आहेत त्यांनी जी तत्परता दाखवून आम्हाला जी मदत केली त्यामुळे आम्ही विदिन अ ट्वेंटी फाय मिनिट्समध्ये आम्ही आगीवरती कंट्रोल ठेवलेला होता आणि त्यामुळे ते आटोक्यात आली ती आग.
एक आम्ही कालच वायरिंगचं काम केलं होतं आणि ती वायरमध्ये थोडं शॉर्ट असल्यामुळे तिथनं शॉर्ट सर्किट झालं आणि ते शॉर्ट सर्किट झाल्यानंतर त्यातनं जी आपली एक चिंगारी निघते तिथेच बाजूला आमचं आज बॅच टाकायचं होतं, ते रॉ मटेरियल होतं, तर त्या रॉ मटेरियलने पेट घेतलं आणि त्यामुळे रॉ मटेरियलने पेट घेतल्यानंतर काय होतं की त्याच्या आजूबाजूला काही असलेले सगळं आपलं प्लॅस्टिकच्या पिशव्या असतात किंवा पाईपच्या लाईन असतात, त्या लाईन पेट घेतात आणि त्यामुळे ही आग वाढत गेली.
बॅग्स.
आणि एक तर दुपारचा साडेबाराचा उन्हाचा वेळ होता, त्यामुळे ही आग जास्त वाढली. नाही, अजिबात फक्त फायर ब्रिगेडचे जे गुरव साहेब आहेत, <coughs> त्यांना थोडं अं, म्हणजे एका ठिकाणी पोळलं होतं, पण त्यांनाही आता हॉस्पिटलमध्ये जाऊन औषध उपचार घेऊन ते घरी गेले.
नाही, नो कॅज्युलिटी. पण कंपनीमध्ये नो कॅज्युलिटी झालेली आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.